दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज तीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, आपण पाहिलं असेल तर पाठीमागच्या तीन ते चार दिवसापासून भीमा नदीकाठी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी सकल भागामध्ये पाणी गेलेलं आहे. कारण उ- पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये जो काही पाऊस पडतोय आणि त्या जिल्ह्यामध्ये असणारे दोन धरणं उजनी आणि अ, वीर धरण यामधून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने सातत्यानं तो विसर्ग सुरू आहे. आणि ही पहिल्यांदा परिस्थिती अशी निर्माण होते की पहिल्यांदाच या ठिकाणी नदीपात्रामध्ये इतकं पाणी राहिले, चार ते पाच दिवस पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. तसंच यापूर्वी ज्यावेळेस पूर आला असेल किंवा अशी परिस्थिती निर्माण झाली असेल ती जास्तीत जास्त एक किंवा दोन दिवसात, तिसऱ्या दिवशी ती बऱ्यापैकी पूरस्थिती ओसरायला सुरुवात होत होती. मात्र यावेळेस असं झालं की उजनी आणि वीरमध्ये सातत्यानं पाणी सुरू आहे, अ, विसर्ग सुरू आहे. त्यामुळे ही परिस्थिती कुठं तर नियंत्रणात येत नव्हती. त्यामुळे नदीकाठ क्षेत्रात मोठं नुकसान होतंय, नागरिकांची काळजी वाटू लागली होती. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिलासादायक बातमी मिळते की आज तीस ऑगस्ट रोजी जी दौंडची आवक आहे ती दौंडची आवक बऱ्यापैकी कमी झाली आहे. ती तीस हजार आठशे बासष्ट क्युसेक झाले की जी पाऊण लाखाकडे ही आवक गेली होती ती कमी झाली. आणि अ, उजनीमधून पूर नियंत्रणापासून जे काही भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जाते ते सुद्धा कमी करण्यात आले. त्याच सकाळच्या नुसार चाळीस हजार क्युसेक्स एवढं पाणी सोडलं जाते. सोळाशे क्युसेक्स आहे ते वीज निर्मितीसाठी सोडलं जाते. अ, कालपासून हे पाणी खरं तर कमी करायला सुरुवात केली. सुरुवातीला जो नव्वद हजार विसर्ग होता तो नंतर त्यांनी अ, पूर नियंत्रण दृष्टीने व्यवस्थापकांना ऐंशी हजारावरती आणला. नंतर आपण अ, तीन वाजता जर अपडेट पाहिली असेल काल दुपारी तर तो नंतर पुन्हा सत्तर हजारावरती आणला. रात्री अकरा वाजता पुन्हा तो साठ हजार करण्यात आला आणि रात्री बारा वाजल्यापासून तो अ, विसर्ग आहे तो विसर्ग रात्री साठ हजार होता, अकरा अकरा वाजता पन्नास हजार होता आणि नंतर तो बारा वाजता रात्री चाळीस हजार क्युसेक इतका विसर्ग करण्यात आला. आणि त्यामुळे आता चाळीस हजार विसर्ग तो भीमा नदीच्या पात्रामध्ये उजनीतून सोडला जातोय आणि त्याच पद्धतीने दौंडची आवक कमी झाली, त्यामुळे कदाचित आणखी सुद्धा हा विसर्ग कमी होऊ शकतो आणि एक ते दोन दिवसामध्ये जी पूरस्थिती आहे ती पूरस्थिती बऱ्यापैकी आपल्याला कमी झाली या ठिकाणी पाहायला मिळेल.